आधिभौतिक दुःख नाहीसे करण्यासाठी श्रेष्ठ अशा आर्य अष्टांगिक मार्गाचा अवलंब केला पाहिजे. आर्य अष्टांगिक मार्ग कोणते? तर सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक कर्म, सम्यक आजीविका, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती, सम्यक समाधी. यापैकी सम्यक दृष्टीला महत्त्वाचे स्थान आहे. आपण जे काही करतो आहे, आपण जे काही करतो त्यामुळे स्वतःचाच लाभ होतो. आपण जे काही करतो त्यामुळे स्वतःचाच लाभ होतो की काय हे पाहण्याऐवजी माझे हित साधत असताना दुसऱ्याची हानी किंवा कोणाला अपाय होतो की काय हे पाहिले तर जगातील आधिभौतिक दुःखे नाहीशी होतील. जसं की आपण कुठलंही काम करत असताना, नोकरी करत असाल, मजदुरी करत असाल, शेतकरी असाल तर शेती करत असाल, राजकारण करत असाल, समाजकारण करत असाल किंवा जीवत जीवन जगत असताना आपण जी काही आवी आजीविका करत असतो ते करत असताना आपल्याकडे जर सम्यक दृष्टी नसेल किंवा आपण आपल्या स्वतःचं भलं करतोय तर इतरांचंसुद्धा त्यामध्ये भलं असावं असा जो पहा असा जो उद्देश किंवा असं जे विचारसरणी ज्या लोकांची असते त्यांच्याकडे सम्यक दृष्टी नक्कीच असते. याचबरोबर दहा पारमिता दहा पारमिता सांगितलेल्या आहेत. पारमिता म्हणजे आपल्याला करता येईल तेवढे. या पारमितात प्रज्ञा ही श्रेष्ठ आहे. प्रत्येक पारमितेला प्रज्ञेची कसोटी लागलीच पाहिजे. प्रज्ञा म्हणजे इंग्रजीत ज्याला आपण काय म्हणू शकतो, विडम म्हणतात. ती प्रज्ञेचा वापर न केल्यामुळे माणूस कसा मूर्खासारखा वागतो याचं एक उदाहरण मी तुम्हाला सांगते. एका लहानशा गावी एक पापी राहत होता. एका लहानशा गावी एका ज्याला पॉप म्हणता येईल किंवा पादरी म्हणता येईल, तो राहत होता. संकट ओढवले की गुडघे टेकून प्रार्थना करावी हे एक वचन त्याला माहीत होते. एकदा त्या गावातील झोपड्यांना आग लागली. हा पादरी तेथे गेला आणि सर्वांना एकत्र करून तो प्रार्थना त्या ठिकाणी म्हणू लागला. तोपर्यंत एक न एक झोपडी जळून खाक झाली. त्या झोपड्यांची राख झाली. थोडा प्रज्ञेचा वापर त्या पादरीने केला असता तर आग विझवण्यासाठी पादरी हातात बादली घेऊन म्हणजे बकेट घेऊन स्वतः धावून गेला असता आणि इतरांनाही प्रार्थनेत न गुंतविता कदाचित आगीपासून बऱ्याच झोपड्या तो वाचवू शकला असता. शील आणि नैष्कर्म्य याचा परस्पर संबंधसुद्धा आहे. संकटग्रस्तांना वाचवण्यासाठी पराकाष्ठा करणे याला दानपारमिता म्हणतात. संकटामध्ये जो व्यक्ती असतो त्या व्यक्तीला वाचवण्यासाठी, जसं पुरात वाहून जाणारा व्यक्ती असेल तर त्याला आपण वाचवण्यासाठी प्रयत्न करावा, किंवा एखादा माणूस तळमळत असेल, रस्त्यात पडत असेल किंवा ॲक्सिडेंट झाला, अपघात झाला, तो तळमळत पडत आहे आणि आपण त्याला जर हॉस्पिटलमध्ये प्रयत्न करून हॉस्पिटलमध्ये त्याचा जीव वाचवण्यासाठी जर आपण प्रयत्न केले तर त्याला दानपारमिता असं म्हणतात. जनकल्याणाची कामे उत्साहाने आणि तत्परतेने करणे याला वीर्यपारमिता म्हणतात. राग आपोआप येतो, पण क्षमा हा गुण प्रयत्नांनी मिळवावा लागतो. राग हा आपोआप येतो, पण क्षमा हा जो गुण आहे हा प्रयत्नांनी, आपल्या प्रयत्नांनी त्याला या ठिकाणी प्राप्त करता येते. सत्य नसेल तर लाचारी आणि हाजी हाजीखोर वृत्ती माणसामध्ये येत असते. अधिष्ठान म्हणजे दृढ निश्चय. तो जसा मोठ्या कार्याच्या बाबतीत ठेवायचा तसाच तो लहान सहान बाबतीतही आपण ठेवला पाहिजे. सर्वावर सारखे प्रेम करणे याला मैत्री आणि शुभ कार्यात अडथळा निर्माण न करणे याला उपेक्षा पारमिता म्हणतात. पंचशील, आर्य अष्टांगिक मार्ग आणि या दहा पारमिता दुःख निरोध करून दुःखाचा नाश करण्यास समर्थ आहेत. जगातील दुःख निवारण जगातील दुःख निवारण व्हावे हेच बौद्ध धर्माचे सार आहे. आम्ही भारतीय आपल्या तत्त्वज्ञानाने फारच भारी अभिमानी, परंतु गेल्या हजारो वर्षात एकही तत्त्वज्ञ अथवा तत्त्वचिंतक निर्माण झालेला नाही. तात्विक विचार करून एखादा सिद्धांत मांडण्यासाठी जी मनोभूमिका विद्वानांची असायला हवी होती ती न राहिल्याने विद्वान विचारविनिमयाला आणि देवाणघेवाणला पारखा झाला. त्यामुळे विद्वानांची बुद्धी कप्प्या कप्प्यात बंदिस्त होऊन कं कुंठित झाली. त्यामुळे सत्यशोधन आणि सत्यग्रहण करण्याचे कार्य मागे पडून पंडिताऐवजी पुस्तकी पंडिताचा वर्ग आपल्या या देशामध्ये निर्माण झाला. ज्ञानाची किल्ली सांगेन एकच बोली, ही कल्पना निमाली, भाराभर ग्रंथ नुसते वाचून काय उपयोग? गाढवाच्या पाठीवर गण ग्रंथ लादण्यापासून गाढवाला जेवढा लाभ तेवढाच लाभ तर अशा वाचनाने होऊ शकेल. ग्रंथ वाचून रसग्रहण करण्याची शक्ती असली पाहिजे. नुसते पुस्तकं किंवा ग्रंथ वाचून चालणार नाही, तर त्याचं ते ग्रहण आपल्याला करावं लागेल आणि त्याप्रमाणे जगण्याचा, आचरण करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. नवनवीन कल्पना सुचल्या पाहिजे, सिद्धांत परिपोष करता आला पाहिजे. आज कोणताही विषय घ्या, साहित्य, तत्त्वज्ञान, अर्थशास्त्र, आरोग्यशास्त्र, विज्ञानशास्त्र, राजनीती, युद्धनीती इत्यादी कोणतीही शाखा घ्या, भारतीय म्हणून जे काही आहे ते भा ते पूर्णतेला पोचलेले नाही. तसे ज्ञान कधीही पूर्णत्वाला पोचू शकत नसते.